नमस्कार मित्रांनो, Aaple Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण मोबाईलवरती आपले आभा कार्ड हे कशा प्रकारे नवीन काढू शकता किंवा डाउनलोड करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रॉपर माहिती आपल्याला कळेल. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओकडे वळूया. तर आपल्याला गुगलवरती यायचं आहे आणि ह्या लिंकवर आपल्याला येऊन जायचं आहे, जे की मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे. तर चला आपल्याला त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर क्रिएट आभा नंबर आपल्याला दिसत असेल, त्यावर एक वेळेस क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर दोन पर्याय दिसत असेल, एक ड्रायव्हिंग लायसन आणि एक Aadhaar number. Driving licence number टाकूनसुद्धा आपण इथं आभा नंबर हा काढू शकता किंवा आधार नंबर टाकूनसुद्धा आपण इथं काढू शकतात. मी आधार नंबर टाकणार आहे. तर आपण इथं बघू शकता आधार नंबर इथं टाकायचा आहे आपल्याला. तर मी आधार नंबर हा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपण खाली I agree बघू शकत असाल, त्यावर आपल्याला टिक करायची आहे. त्यानंतर इथं आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे, त्याचा आन्सर आपल्याला द्यायचा आहे. नेक्स्टवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्याला ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला खाली मोबाईल नंबर विचारेल, मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती केल्यानंतर तुमच्यासमोर असं कंटिन्यू पर्याय येईल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला ईमेल ॲड्रेस हा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट पर्यायावर क्लिक करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला क्रिएट आभावर क्लिक करायचं आहे. तर आपण इथं खाली बघू शकता की आपल्याला एंटर आभा ॲड्रेस हा टाकायचा आहे. तर आपण खाली बघू शकता की इथं त्यांनी आपल्याला सजेशनसुद्धा दिलेलं आहे की आपण अशा प्रकारे टाकू शकता. तर मी यापैकी एक निवडतो किंवा तुमच्या मनानं तुम्हाला टाकायचं असेल तरी तुम्ही टाकू शकता. त्यानंतर क्रिएट आभावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघू शकता आपला आभा कार्ड हे तयार झालेला आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर जो आपण टाकलेला असतो त्यावर एक मेसेज येतो आपल्याला. त्यानंतर आपण इथं डाउनलोड पर्याय आपण बघत असाल त्यावर क्लिक करून आपला आभा कार्ड हे आपण डाउनलोड करू शकतो. तर आपण बघू शकता आपली फाईल ही डाउनलोड झालेली आहे. तर आज तर अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.